नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
शिवप्रेमींनी शिवजयंती शांततेत, आनंदाच्या व भक्तिमय वातावरणात साजरी करा, संजय रायमुलकर साहेब. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब व संजय रायमुलकर साहेब यांनी छत्रपती श्री शिवाजी महाराजांना केला मानाचा मुजरा. मेहकर शहरात ठिकठिकाणी संजय रायमुलकर साहेब यांनी दिली भेट. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, शिवप्रेमींनी शिवजयंती शांततेत, आनंदाच्या वातावरणात व भक्तिमय वातावरणात साजरी करावी, असं आवाहन संजय रायमुलकर साहेब यांनी केलं. शिवजयंतीनिमित्त मेहकर शहरातील शिवाजी उद्यान येथे असलेल्या छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब व माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी मानाचा मुजरा केला. यावेळेस संजय रायमुलकर साहेब यांनी सकाळपासूनच मेहकर शहरात ठिकठिकाणी भेटी देऊन शिवजयंतीची तयारीची पाहणी केली. यावेळी शिवप्रेमी, शिवभक्त व छत्रपती शिवाजी महाराज यांना मानणारा सर्व जाती धर्माचा वर्ग अगदी आनंदात दिसून आला. युवकांमध्ये शिवजयंती संदर्भात भक्तिमय व आनंदमय वातावरण असल्याचं दिसून आलं. या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ॲडव्होकेट सदार साहेब, आदरणीय ॲडव्होकेट किशोरजी धोंडगे साहेब, आदरणीय कानोडजे सर, माजी नगरसेवक श्री निलेशजी मानवतकर साहेब.
ओके, काही विषय नाही.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.